बीड जिल्ह्यात नेमकं चाललंय काय? आज एक महिना झालं, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रकरण गाजते ते म्हणजे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्याकांडाचं. या प्रकरणामुळे संपूर्ण महाराष्ट्र ढवळून निघाला आणि संपूर्ण काय जी उलाढाल झाली हे आपण सर्वजण बीड जिल्ह्यातील घटनेमुळे आपण पाहतोय. जिथं तिथं सोशल मीडिया असेल, पत्रकार परिषद असेल, पेपर असेल, कुठेही फक्त बीडचं प्रकरण गाजलं आणि मुख्य आरोपींच्या शोधामध्ये तपास यंत्रणेमध्ये संपूर्ण काही घडामोडी आपण पाहतोय. तोपर्यंतच बीड जिल्ह्यामध्ये दुसरी घटना घडली आज आणि ती घटना तर अशी चक्क संपूर्ण महाराष्ट्राला नाही देशाला हादरून टाकेल अशी घटना कुणी कल्पनाही करू शकणार नाही. अशी घटना कस काय होऊ शकते आणि ते ठिकाण सुद्धा आश्चर्यचकित करणार आहे. वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये खंडणीमध्ये त्यांचं नाव आलं. मुख्य आरोपी म्हणून सुदर्शन घुले, त्याची टोळी संपूर्ण पकडण्यात आली. फक्त आता तो एक कृष्णा आंधळे कोणता तो फरार आहे, त्यालाही पकडण्यात येईलच. तोही पुण्यात आहे असं आता समोर येत आहे, परंतु ते सापडणं शक्य नाही अशीही बातमी येते. कशामुळे काय आता ते तपास यंत्रणेमध्ये कळेल. <clears throat> Santosh अण्णा देशमुख यांच्या या प्रकरणामुळे बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण उलाढाली सुरू झाल्या आणि ती घटनाच अशी घडली की मानवीय माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. ते आरोपी आता कस्टडीमध्ये आहेत, त्यांना रिमांडवर घेतलेले आहे, पुढे तपास चालू आहे. त्यांच्या मास्टर माइंड सूत्रधार कोण याचा शोधासाठी ते आरोपी सध्या कस्टडीमध्ये आहेत. तर सीडीआर, व्हिडिओ कॉल, ते नेमकं कुणा पाहिला, सीडीआर मध्ये बोल भाषण काय झालं, हे संपूर्ण काय आता तपासामध्ये समोर येणारच आहे काही दिवसात. हा तपास चालू आहे तोपर्यंतच बीड जिल्ह्यामध्ये दुसरी धक्कादायक घटना घडली आणि खरंच भयंकरच आहे हे. नेमकं बीड जिल्ह्यामध्ये हे चाललंय काय असा प्रश्न सर्वांसमोर आता पडतोय. अनंत मारुती इंगळे असं मयतचं नाव आहे आणि तो एक पोलीस कर्मचारी. बीड जिल्ह्याचा एस पी ज्यांची नियुक्ती झाली ते नवनीत कावत, पोलीस अधीक्षक बीड यांच्याच मुख्य कार्यालयाच्या समोर उमराच्या झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली पोलीस कर्मचारी मयत अनंत इंगळे. आता यावर प्रश्न चिन्ह निर्माण असा होतोय की त्याने आत्महत्या नेमकं का केली, त्याचं कारण काय, त्याला मजबूर करण्यात आलं, त्याला काही त्रास होता, नेमकं आता त्या प्रकरणामध्ये त्याच्या या गळफास लावण्याच्या मागे नेमकं काय कारण आहे, का त्यानं असं टोकाचं पाऊल उचललं, आता हा प्रश्न कायद्यासमोर उभा राहतोय आणि संपूर्ण याच विचारात आहेत की नेमकं यांनी हा पाऊल, अनंत इंगळेने हा पाऊल का उचलला.
इकडे संतोष देशमुख प्रकरण चालूच आहे आणि इकडे आता अशी घटना घडली. मध्यंतरीच्या काळामध्ये कळंब असेल, धाराशिव असेल, इकडे सरपंचांचे ते दोन तीन प्रकरण झाले. गाडीवर कुठं पेट्रोलच टाकलं, कुठे मला पकडून ते कळंबचं सरपंचाचं कोण ते बी इंगळेच होते, मला रूम मध्ये बंद करण्यात आलं, माझे दोन अडीच लाख रुपये घेतले, कोणतं तरी टेंडर तुला काम मिळवून देतो म्हणून. ते स्वतःच रचलेलं काम तेच उघडकीस आलं, पोलिसांनी तपास घेतला. पण आता चक्क <clears throat> भिंतीलगतच मेन ऑफिसच्या, बीड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांच्या मेन ऑफिसला खेटून उमराचं झाड आहे भिंतीलगत, तिथे गळफास घेऊन आत्महत्या केली अनंत इंगळे या पोलीस कर्मचाऱ्यांनी. आणि ही खूप मोठी धक्कादायक बातमी. पोलीस कर्मचारी असताना त्याने हे टोकाचं पाऊल का उचललं? वाल्मिक कराड, संशयित वाल्मिक कराड हे त्याच पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये आहेत. आता यावर बरेचसे प्रश्न सध्या तयार होताना आपल्याला दिसतात. आता या माहितीमागे, या तपासामागे, अनंत इंगळेच्या या मृत्यूच्या मागे काय काय आता बातमी समोर उघडकीस येते हे आपल्याला पाहायला मिळेल. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. नवनवीन अपडेट्स News Tadka Fhadki आपल्या चॅनलवर पाहायला मिळतील. आणि बीड जिल्ह्यामध्ये एक महिन्यापासून जे काही चालू आहे ते संपूर्ण काही आता उघड तर झालेलंच आहे, परंतु यामध्ये आता सत्यता किती, असत्यता किती, सर्व काही सुटसुटीत आरसा पाहण्यासारखा आपल्या समोर अवघ्या काही दिवसांमध्येच आता येण्याची शक्यता आहे. कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे फास्ट ट्रॅक मध्ये तपास सुरू केला, S I T, C I D, न्यायालय या तिन्ही चौकशींमध्ये फास्ट मध्ये तपास चालू आहे आणि लवकरच संपूर्ण या केसेसचा उलगडा होईल. आणि अनंत इंगळे यांच्या मृत्यूच्या मागे नेमकं काय कारण ही माहिती अद्यापही समोर नाही, ती सुद्धा आता समोर येईल. मानसिक त्रास होता, काही मजबुरी होती, काही ब्लॅकमेलिंग होती, नेमकं काय कारण होतं, असे अनेक प्रश्न आता समोर उभे राहिले. आता या तपासामध्ये काय उघड होते हेही लवकरच आपल्याला पोलिसांच्या मार्फत कळेल. संतोष अण्णा देशमुख हे प्रकरण खूप निर्लज्जपणाचं घडलं आणि फास्टॅग मध्ये त्यांचा तपास चालू असताना सगळे आरोपी अटक सुद्धा केली, सुनावण्या सुद्धा झाल्या. त्यातच आता ही घटना समोर आली. अनंत इंगळे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली, तेही मुख्य कार्यालयाच्या समोर. खरंच चिंताजनक बातमी. बीड जिल्ह्यामध्ये नेमकं चाललंय काय हाच प्रश्न सर्व जनसामान्यांमध्ये उभा राहतोय. पाहू आपण या आत्महत्येमागचं काय रहस्य आहे. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.